पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सोलापूर होटगी रोड विमानतळावर सोमवारी दुपारी दोन वाजता हेलिकॉप्टरमधून आगमन झालं.
सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघातील महायुती अंतर्गत भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सोमवारी आयोजित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेला मोदींचे मुखवटे घालून कार्यकर्ते सहभागी झाले होते. हातात भगवे झेंडे आणि मोदींची प्रतिमा घेऊन जथ्थेच्या जथ्थे सभास्थळी येत होते. रखरखत्या उन्हातही मोदीप्रेमी कार्यकर्त्यांच्या उत्साहाला उधाण आलं होतं. सभा परिसरात पिण्याच्या पाण्याची नेटकी व्यवस्था करण्यात आली होती. तगडा पोलीस बंदोबस्त देखील होता. दरम्यान दुपारी दोन वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सोलापुरातील होटगी रोड विमानतळावर हेलिकॉप्टरमधून आगमन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ताफा सोलापूर विमानतळ, आसरा चौक, महिला हॉस्पिटल, होटगी नाका, गांधीनगर या मार्गावरून निघाला. दरम्यान सात रस्ता इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ताफा आल्यानंतर त्यांनी गाडीतूनच नागरिकांना हात दाखवून प्रतिसाद दिला. पुढं रंगभवन मार्गे हा ताफा होम मैदान इथं सभास्थळी पोहोचला.